आमचं मोन्या गेलतं एका ठिकाणी जेवायला, तिथनंच मला फोन केलंय आणि म्हणाले इथं लय जबऱ्या जेवण मिळते रे भावा, व्हिडिओ करायला लागतेस. आणि तिथनं आल्यावर मला बिल दाखवले, दोघांचं बिल झालं 170 रुपये. मग काढली गाडी आणि डायरेक्ट आलो पाटील ढाब्याला. इथलं रेट बघून म्हटलं काय रे विषय, अक्का मसूर 50 रुपयाला हाफ, 90 रुपयाला फुल. दुपारी आलो येऊन बरं, नाही तर संध्याकाळी आलं की इथं कंप्लीट जत्रा भरली असत्या गर्दीनं. आम्ही म्हटलं रेट कमी आहे तर क्वांटिटी कमी असेल म्हणून हाफ मसूर मागवला आणि 2 फुल भाज्या मागवल्या. खरं इथं क्वांटिटी ढीग आणि रोटी तर माझ्या छाती एवढी, छाती एवढी नाही, छातीपेक्षा मोठी आहे. आणि आता दही आणि खरडा असं मिक्स करून एकदम वांडा लागते. हे मिक्स करूनच खायचं, नाही डायरेक्ट खाशीला जाळ आणि धूर सकाळी बाहेर पडायचा. आणि फॅमिली सेक्शन मध्ये इथं हाय वेगळं, त्यामुळे फॅमिली सोबत आला तरी चालतंय. तर चला बघूया टेस्ट करून काय विषय आहे इथला जेवणाचा. अक्का मसूर ट्राय केला, अक्का मसूर रेटच्या मानानं एकदम जबरदस्त होता, काही विषय नाही. अजून काय पाहिजे? खरं आपण जी शेवभाजी मागवल्या का नाही ती टॉप क्लास आहे, टॉप. आणि काजू कुर्मा पण एकदम जबर. आणि रोटीचा रेट पण इथं 15 रुपये. एक रोटी मारली की पॅकच व्हायला पाहिजे. आणि मग आपण मागवला जिरा राईस. मला आवडतोय खुशका राईस, खरं तो तयार व्हायचा होता म्हणून तोपर्यंत जिरा राईस मागवला. आणि त्यात मस्तपैकी शेवभाजी काजू कुर्मा मिक्स केला. मग अक्का मसूर पण चिडायला नको म्हणून त्याला पण वडला आतमध्ये. हा हा, कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त. मग आला आपला खुशका राईस. क्वांटिटी एवढी की एक घेतला की 4 जण खातील. तर खरोखर क्वालिटी हॉटेल आहे, नक्की भेट द्या, काही विषय नाही.